हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आणि काल लाईव्ह खूप मस्त झालं, मज्जा आली, मस्त धमाकेदार गाण्यांचा कार्यक्रम झाला. अजून काही गाणी राहिली आहेत, ती मी घेईन लवकरच. कोणाचं काय मिस झालं आहे आणि काही गाणी मला तेव्हा चाल सुचत नव्हती म्हणून मग मी ती म्हटलं मी नंतर म्हणेन. तर मी आता एक उरलेल्या गाण्यांची लिस्ट बनवणार आहे आणि त्याचा एक शॉर्ट किंवा असं काहीतरी छोटंसं अपलोड करेन. किसी का कष्ट वाया नहीं जाएगा, सबको अपने कष्ट का मोबदला मिलेगा. ठीक आहे. अरे म्हणजे काय, एकापेक्षा एक संगीतकार आहेत, वल्ली आहेत वल्ली. तर मग सगळ्यांना सगळ्यांना न्याय सगळ्यांबरोबर झालाच पाहिजे. सो <laughs> एनिवेज, आज आपला विकेंडचा वार आहे आणि विकेंडच्या वारचं कॅरेक्टर ह्या वेळेला थोडं डिफरंट आहे. सकाळी मला खूप टेम्प्ट झालेलं म्हणजे काय सांगू तुम्हाला, असं वाटत होतं बोंबलीच्या एका व्हिडिओवरच रोस्ट करून टाकू तिला, पण जाऊ दे म्हटलं, जाऊ दे. बोंबलीचं तर फुरसतमध्ये आपण बोंबलीला करूयाच रोस्ट. आज बरेच दिवस पेंडिंग होतं म्हणून आज मी तुमच्या भेटीला आणला आहे वॉव चोमुडी. दिवाळीला घागरा चोळी घालू नये, नवरात्रीचा पोशाख करू नये असा कुठेही नियम नसल्याने मी घागरा चोळी परिधान केली. एक नंबरची फुकटी आहे, चल चलावे झुठी चोमुडी कुठची. हिला लेट पार्सल रिसीव्ह झालं किंवा ही लेट बघितलं हिने त्या फिशोचं. फिशोने सांगितलं असेल, भाई नवरात्र गेली, दिवाळी आली तरी पण तू अजून घागरा चोळी आमची काय घातली नाही, तुला पैसे मिळणार नाही. तुझं त्या पावसासारखं झालंय, बिनमोसम बरसात, कधी पण काय पण करत असते. मोती साबण संपला तरी अजून पावसाळा काय संपत नाही तसं हिचं. हिची तर दिवाळी आली तरी अजून घागरा चोळी काय अंगावर चढत नाही. म्हणून मग हिने लगेच गयावया केला असेल की अरे नाही नाही नाही, प्लीज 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 माझे पैसे कट करू नका, मी घालते हां घालते. आणि आता आपल्याला वचन देते, आपल्याला शिकवते मोठी की दिवाळीला घातली तरी चालते आणि हे केलं तरी चालतं. आणि इतके खोटारडे आणि इतके ना भामटे भुरटेत ना हे सगळेच्या सगळे, हां टोप्या लावतात. ही चोमडी तर एक नंबरची आहे. आणि कोण काय बोललं, हिला हिची रियालिटी दाखवली, खरं सांगितलं की लगेचच म्हणेल लोकांचं कामच असतं बोलायचं. मला तर खरं सांगू मंडळी, कधी कधी ना हे सगळं ऐकून, हे सगळं वाचून खरं तर खूप रडायला येतं, डोळे अगदी पाण्याने भरून येतात आणि इतकं ओव्हरवेल्म व्हायला होतं. पण मी लोकांकडे लक्षच देत नाही. अशा लोकांकडे लक्षच द्यायचं नाही. लोकांचं कामच आहे की असंच काही ना काहीतरी बोलत राहायचं, काही ना काहीतरी तुम्ही करा, काहीही करा, लोक हे बोलणारच. ओव्हरवेल्म, अरे कुठला शब्द, इंग्लिश इंग्लिश नका बोलू तुम्ही, तुम्ही आधी मराठी सुधरवा तुमचं. मोठ्या टीचरच्या शिक्षिकेच्या आई, माझे आई वडील दोघेही शिक्षक होते. हो का? आणि तू पण शिक्षक होते, पण शिक्षकांची कुठेच लाज ठेवली नाही, म्हणून आता तुला हे सगळं करावं लागतं इकडे तिकडे. येडेपाडा हा, येडी चमडी.
ओव्हरवेल्म म्हणजे भारावून जाणे. जेव्हा आपल्याला खूप आनंद होतो, खूप असं एकदम आपण आनंदाने आपण म्हणतो ना, आपलं ऊर भरून येतो आणि एकदम आपल्याला खूप जसं मला 10,000 झालेले तेव्हा मला एकदम मिक्स फिलिंग्स झालेले. म्हणजे असं वाटत होतं की एकदम का इतक्या ह्याच्यातनं मी तरून निघाले आणि माझा असं एकदम भरून आलेलं मला ते आनंदाश्रू होते. त्याला म्हणतात ओव्हरवेल्मिंग एक्सपिरियन्स, फिलिंग ओव्हरवेल्म्ड. आणि तू काय रडते, रडा, ओव्हरवेल्मिंग वाटतं. मग तुला जर असं बोललेलं लोकांनी ओव्हरवेल्म व्हायला होतं ना, तर बोला अजून हिला, बोला अजून असंच बोला, होऊ दे ना बिचारीला, भारावून जाऊ दे. नाहीतरी कसलं काय नुसतं असंच आयुष्य आपलं चाललंय, असं ढकलते आपलं इकडे तिकडे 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 काहीतरी कलर काम आणि हे ते. माझा नवरा इंजिनियर आहे, माझा नवरा इंजिनियर आहे. घराचे पापुद्रे सुटले, ओल धरली भिंतीला, तर त्याच्यावरती ही वॉलपेपर लावते, वॉलपुट्टी, चोमुड्डी, बालबुड्ढी गुड्डी. का गं, तुझ्या नवरा इंजिनियरला एवढं पण नाही माहिती का की त्याला वॉटरप्रूफिंग करून घ्यायचं असतं, नाहीतर मग टाईल्स लावायच्या, असं काहीतरी, म्हणजे वारंवार तो खर्च नाही होणार कलर काढण्याचा पण. आणि पापुद्र्यावर, ओल्या पापुद्र्यावर जी भिंत ऑलरेडी ओली झालेली आहे, जिला ओल पकडली आहे आणि त्याचे पापुद्रे सुटत आहेत, तर त्याच्यावरती ती जरा खरवडून काढायची, त्याच्यावरती वॉटरप्रूफिंग करायचं आणि नंतर मग ती सुकू द्यायची, मग नंतर परत त्याला प्लास्टर करायचं. ही प्रोसिजर असते ना बाबा. मी इंजिनियर नाही आहे, पण असं व्यवस्थित जेव्हा आम्ही काम करतो ना घराचं, जेव्हा जेव्हा केलं आहे तर तेव्हा तेव्हा एकदम विचार करून विचारपूर्वक कामं केले, त्याच्यामुळे माहिती आहे. एक्सपिरियन्स माणसाला शिकवतो आणि काही जणांकडे ना एक्सपिरियन्स त्यांना शिकवू शकत ना शिक्षण शिकवू शकत. हे असतात चोमुडीसारखे लोक. त्याच्यावर वॉलपेपर, आता त्या वॉलपेपरला लागणार फंगस आणि होणार ते सगळं काळं काळं. वॉलपेपर की माक्याक. बहुतेक इंजिनियर काही पैसे घेतल्याशिवाय काही करत नाही किंवा मतलबाशिवाय काही करत नाही. पण तसं तर इंजिनियरचा पण मतलब आहेच त्या घरामध्ये. ते सगळं घरदार, पैसा अडका काय जे आहे ते बघून तर चोमडी चोमडी, नाहीतर चोमडी. एनिवेज, म्हणजे चोमडी चांगली आहे, उगाच काय हां, मी असं काय नाही म्हणत आहे. तर मला असं म्हणायचं आहे, पण इंजिनियरचा बहुतेक हा विचार असेल की आता करूया थुकपट्टीचं, नंतर मग जेव्हा फुल माझ्या कब्ज्यात येईल ना तेव्हा मग मी मला पाहिजे तसं एकदम काहीतरी मस्त करता. आता काय, आता राहू दे, परत ते डुगुडुगू काकू ते काय लक्ष देणारच नाही, एवढा खर्च करून काय उपयोग नाही. कदाचित चोमुडीला पण हे माहिती असेल. चोमुडी बाय the way तसं पण आईवरच गेली आहे. हां, आई जशी मुलगी. आता काय साफसफाई वगैरे सध्या सध्या करते, कारण जवानीत आहे म्हणून थोडंसं, आणि कॉन्टेंट आहे म्हणून मेन म्हणजे. जवानी तर जाऊ दे, जवानी तर चोमुडीची आफतच आहे. जवानी तेरी आफत.
तर ते जाऊ दे, तो वेगळा विषय आहे ऑल टुगेदर, आता ह्याच्यामध्ये घुसवायचा नाही. कॉन्टेंट म्हणून, मेन म्हणजे कॉन्टेंट म्हणून. आणि ते काय एवढंच जर कामाचा उरक असता आणि एवढंच जर काम करण्याचं खरंच हिला खूप सोस असता तर हिच्या सासरी पण थोडं केलं असतं ना. लोकं म्हणतात ते काही खोटं नाही. आता हिला ते लागतं ती गोष्ट वेगळी, पण हेच सत्य आहे. दिसते का कधी काहीतरी आपलं ते काय सात्विक काहीतरी करायची, म्हणजे अक्षरशः सात्विकच्या नावाखाली ही बाई ती मोहरी पण कच्ची भाजायची, म्हणजे कच्चीच टाकायची त्याच्यामध्ये मोहरी. बापरे, मी इमॅजिन पण नाही करू शकत. अगं बाई, विदाऊट मोहरी पण होऊ शकतं ना, मोहरी टाकायचीच कशाला? मला तर तेलात टाकली आणि नाही तडतडली, तेल थंड असेल आणि व्यवस्थित नाही बसली ती मोहरी तर तरी पण मला एकदम कसं तरी होतं आणि असं सगळं मूड जातो आणि आवडत नाही मला मोहरी, हिंग, जिरं हे तडतडलंच पाहिजे. आणि ही कच्ची खायची, कच्ची सात्विकच्या नावाखाली, कसलं काय ना, म्हणजे हिचं कशाचं काय मी बोलली ना, काही लोकांना ना काहीच कशाने काहीच फरक पडत नाही किंवा कशाने काहीच ते शिकत नाहीत किंवा स्वतःमध्ये इम्प्लिमेंट करत नाहीत, इम्प्रूव्ह करत नाहीत, काहीच नाही. तेच आपलं घिसापिटा आपलं चालू ठेवायचं, रेटायचं आपलं आणि येडेचाळे करायचे. ते काय ते गावातले लोकं पण हसत असतील, मनात तर म्हणतच असतील की काय बाई यांच्या सुनेचा अवतार, काय ते कपडे घालून आणि कधी आता हे दिवाळीमध्ये हे कुठली, आणि ती घागरा चोळी घातली ते घातली, पण त्याला पण असं म्हणजे काही तो असा फेस्टिव्ह लुक वगैरे नाही, ती टिपिकल ती राजस्थानी असते ना ती वाली टिपिकल घागरा चोळी घालून मॅडम तयार झालेल्या. म्हणजे एक कार्टूनचं ध्यान आहे. थोडे दिवसांनी हिच्या घराच्या बाहेर रांग लागली ना हिला बघायला आणि ध्यान बघायला लोकं येतील ना, तर ते आश्चर्य मानायला नको, म्हणजे वाटणारच नाही आश्चर्य, कारण होऊ शकतं असं, होऊच शकतं. चोमुडी आहे म्हटल्यावर काही होऊ शकतं. पण दुसऱ्या बाजूला लोकं हा पण विचार करत असतील, जाऊ दे, घेतात खपवून, कमवून तर देते आपली सून तर घरकाम करते, नुसती बिचारी राब राब राबते, ते करते, जाऊ दे, पण पैसे नाही कमवत, मग काय फायदा आपल्या सुनेचा, त्याच्यापेक्षा ही बरी. येडपात्र बनवून गावभर फिरते पण पैसे देते लोकांना, येडा बनवून घरात पैसा देते, पैसा पुरवते आणि वरून जगाला बोंबलून सांगते की माझ्या घरी, माझ्या सासरी माझा जो काही वाटा आहे, मी जो पैसा पुरवते, जे पैसा देते, जे हे करते ते करते. हो ग बाई हो, तू नसतीस तर ते एकदमच गरीब बिचारे पडले होते ना, तूच सगळं घर संसार चालवते. किती ते किती ना आगाऊपणा, किती ते दाखवून द्यायचं की मी देते हा, घरी देते हा, जसं काय सगळं गाड्या, घोडे, काय ते जमीन जुमला सगळं काही असं काही हिच्याच कृपेने, हिनेच दिलं म्हणून, नाही तर काहीच नव्हतं त्यांच्याकडे. आले मोठी. ए टुमार, ऐकतोयस ना?
का नाही ऐकून पण काय फरक नाही पडत तुला? नाही पडलाच नाही पाहिजे. आता काय पदरी पडलं आणि पवित्र झालं, त्याच्यामुळे इग्नोरच कर भावा. आणि आज मी एक कमेंट वाचली की बाहेर काय लाद्या बरोबर बसवलेल्या नाहीत. तर मला वाटलं हे नवीन बसवल्या आहेत लाद्या, म्हणजे खरंच मंडळी मला वाटलंच नव्हतं त्या नवीन लाद्या आहेत. नंतर मग मी थोडे दिवस आधीचा व्हिडिओ बघितला आणि त्याच्यामध्ये मग हिने सांगितलं की बाहेर नवीन लाद्या बसवल्या आहेत. ते वसुबारसच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की नवीन लाद्या बसवल्या. ह्या नवीन लाद्या आहेत, बाप रे बाप. आणि तो कलर पण आज दाखवला, तर पोरगं रंगरंगोटी करतंय त्याच्यावर आणि म्हणे की नवीन कलरला अजून आमच्या करू नये आणि करून दाखवलं आणि रंगरंगोटी केला आणि अजून नवीन केला. नवीन, तो पण नवीन कलर होता, बापरे. त्याला ना ते असे डाग धब्बे पण पडले मंडळी. त्याने म्हणजे ते कलर केलं ते तर वेगळीच गोष्ट, ह्याने रंगरंगोटी केली ती, पण तसं पण त्या रंगरंगोटीच्या आजूबाजूला बघा, असं ते असतं ना, आपण एके ठिकाणी सतत हात लागून किंवा असं हाताचे बोटं ठसे काय ना काहीतरी असे डाग धब्बे असे म्हणजे जसं आपला रंग जुना होतो तसं थोडं थोडं असं दिसत जातं ना, थोडं असं फेड होतं. तो रंग आत्ताच असा झालाय. बापरे, काय भयानक काम केलंय खरंच चोमडी, कोणी केलंय आणि काय ती रंगरंगोटी, बाबा रे बाबा. म्हणजे हिरवा, पिवळा, निळा, जांभळा सगळे जे आहेत नाहीत ते कलर सगळे रंग मारून ठेवलेत. आणि म्हणते कसा वाटला, आणि तुम्हाला जे काही तुम्हाला सजेशन असतील तुम्ही नक्की सांगू शकता. आणि मग कोणी सजेशन दिले किंवा कोणी स्वतःचं मत सांगितलं बरं वाईट, आणि हे पण म्हणते हां बरं वाईट काय असेल ते तुम्ही सांगा, माझी स्टाईल मारायला जाऊ नकोस चोमडे, समजली का? मी जेव्हा असं बोलते ना, तुम्हाला आवडलं तरी सांगा, नाही आवडलं तरी सांगा, आणि मला सांगा म्हणजे मला कळेल, आणि काही इम्प्रूव्ह करायचं आहे तरी सांगा. आता मी जेन्युइनली बोलते आणि माझ्या लोकांना माहिती आहे, मग तेव्हा त्यांनी सांगितलं ना तरी पण मी ते पॉझिटिव्हली घेते आणि तो फीडबॅक म्हणून घेते. ते जे पण काही सांगतात तर असं नाही, असं आजचं नाही, ह्याच्यामध्ये हे इम्प्रूव्हमेंट पाहिजे की तू असं करू शकते. आता काल पण मला एक दोन सजेशन आले लाईव्हमध्ये, पण मंडळी पहिल्या लाईव्हपेक्षा हळूहळू इम्प्रूव्हमेंट होते की नाही माझ्या लाईव्हमध्ये? हां, पण काल ते माझा प्रॉब्लेम नव्हता हो, आणि नाही नेटवर्कचा प्रॉब्लेम होता, ते काहीतरी ग्लिच आहे. ते हल्ली मला इतरांकडनं पण कळलं की आयफोनमध्ये सध्या काहीतरी ग्लिच चालला आहे आणि ते फिक्स होतं आहे, like Google is fixing it. तर त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम आपल्याला झाला, पण काही हरकत नाही मंडळी. पण सांगायचा मुद्दा असा की काय पण असेल ना तर मी त्याचं सोल्युशन फाइंड आउट करायचा प्रयत्न करते आणि मग मी नेक्स्ट टाईम ते इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करते. पण हिचं असं नाही आहे, फक्त बोलते माझ्यासारखं, पण लगेचच हिला ओव्हरवेल्म व्हायला होतं. कोण काय सांगितलं, कोणी खरे सजेशन दिले की त्यांना काहीतरी उलटी उत्तरं देते, नाहीतर मग लगेचच त्यांच्यावर असं काहीतरी टॉन्ट मारते, नाही तर मग तिला रडायला येतं, आता व्हिडिओमध्ये काहीतरी सुनवते, असा हिचा प्रकार आहे. मग कशाला बाबा कोण सांगेल आणि कोणाचं तू काय ऐकते का? हां, आधी विचारायचं ना, हे काय आहे, त्या मुलाला खेळायला एवढा कलर, सगळं वेगवेगळे कलर मारून ठेवले का? कलर कलर which colour कारू वन, मग करू सांगणार पर्पल, मग सिलिंगला यद्दुमुत्यार अवतार घे ना अवतारी घे वरा. <laughs> अरे मी काय बोलते माहिती आहे ना तुम्हाला ते गाणं मंडळी, ते सिलिंग म्हणून आठवलं मला, लड्डू मुत्यार सिलिंगला मारलाय ना पर्पल कलर, पर्पल कलर, मग त्याच्यामध्ये येल्लो, मग ग्रीन बॉर्डर, सगळे म्हणजे सगळं सिलिंगला आहे. आणि मग खाली काय वेगवेगळे कलर मारले आहेत, ऑरेंज वगैरे असं काय काय, आणि असा लाईट काय म्हणतात बेज कलर वगैरे, काय जाऊ दे. आणि ते बाहेरच्या लाद्यांचं तर आणि वेगळंच. आणि त्याच्यावरती रांगोळी काढली होती कधीच्या काळात, आणि ती रांगोळी अशी पुसटली गेली आहे, म्हणजे अक्षरशः तुम्ही बघा ती कशी त्या रांगोळीचा अवतार झाला आहे. हां, ते वादळ वाऱ्याने आणि पाऊस वगैरे पडतोय त्याच्याने, मग कळतच नाही की अरे बाबा आपलं घर आत्ता आपण काहीतरी केलं आहे एखादी गोष्ट, तर नवीन नवीन असताना तरी व्यक्ती चांगलं ठेवते, नंतर तर जाऊ दे, नंतर मग हळूहळू कालांतराने किंवा थोडं जुनं झाल्यावर 1-2 महिन्याने, महिनाभराने अगदीच आळशी असेल तर आपण समजू शकतो की मग ते इग्नोर करतात की जाऊ दे. आणि म्हणजे कितीही आळशी व्यक्ती असली ना तरी पण ॲटलिस्ट पहिले एक आठवडा तरी ते असं चांगलं व्यवस्थित ठेवते ना. पण हिची आई काहीतरी भलतीच दिसते, साधी ती रांगोळी पण नाही त्या बाईने उचलली. आजच्या व्हिडिओमध्ये ही सांगते की रांगोळीचा पूर्ण अवतार झाला तर मी सुपडी आणि हे घेऊन ते भरून टाकले. म्हणजे काय लेवलचं आहे. आणि मग कशाला, मग जाऊ दे काय, म्हणजे किती काही लोकं अशी असतात ना, त्यांना किती सजवून धजवून किती चांगलं, पण ते ठेवूच शकत नाहीत, त्यांना ते नसतंच, त्यांच्या अंगीच नाही, अंगवळणीच पडलेलं नसतं, त्याच्यामुळे ते नाहीच करू शकत त्या गोष्टी. तर हिची आई त्यातलीच एक वाटते, नाहीतर एकटी बाई, एकटी बाई एवढं पण नाही करू शकत, असं बेसिक साफसफाई पण नाही ठेवू शकत, म्हणजे आश्चर्य आहे बुवा खरंच. आता हे खूप हार्श वाटेल पण जे आहे ते आहे. आणि हे असं हे सगळं दाखवतात आणि त्याच्यावर मग लोकांची मतं मागतात, तर मग मत तर देणार ना बॉस लोकं, जे वाटतं ते बोलणारच ना. आणि माझ्यासारखी ज्यांना तर कंट्रोलच होत नाही, ज्यांना जर कोणी विचारलं की सांग म्हटल्यावर बस सुटायचं, म्हटलं ना सांग मग आता सांगणार, अशी लोकं बरीच आहेत. त्याच्यामुळे मग बोलताना विचार कर चोमुडी, कारण तुझ्यावर बोलण्यासारखं बरंच आहे आणि तू जे दाखवतेस त्या कॉन्टेंटवर बोलण्यासारखं पण बरंच आहे लोकांकडे. त्याच्यामुळे आपण कसे आहोत हे प्रत्येकाला माहिती असतं आणि आपण जे दाखवतो त्याच्यावर काय प्रतिक्रिया येणार आहेत हे पण तुम्हाला माहिती असतं. त्याच्यामुळे थोडा विचार कर.
तर हे होणारच आहे तुझ्याबरोबर. आणि ते मशीन घेतली आहे तर त्याचं बापरे छान आहे आणि स्वच्छ निघतात कपडे. अरे ते मशीन आहे, ते तिचं काम करते, मशीन मशीनचं काम करते, माणसासारखं नसतं. काही माणसं कशी स्वतःची कामं पण नीट करत नाहीत, पण मशीन करते. त्याच्यामुळे काय पण नको उगाचच बकवास करू. आणि लोकांकडे आहे, लोक माहीत नाही यांचं पब्लिक पण एक असं असतं ना, कुठल्याही गोष्टीचं रिव्ह्यू मागतं, कुठल्याही गोष्टीचं काहीही मागत असतात आपलं, हे कसं आहे ते कसं आहे, हे चांगलं आहे का आणि मशीन चांगली आहे का. अरे वॉशिंग मशीनसारखी गोष्ट एकदम कॉमन आहे की लोकांना माहिती असतं की वॉशिंग मशीन कुठली घेतली पाहिजे आणि कशी घेतली पाहिजे आणि कुठे, म्हणजे ते म्हणतात ना आता, म्हणूनच हिच्यासारख्या लोकांमुळे ना तिकडचं नाव असं ती ती म्हण पडली आहे ना, ते हिच्यासारख्या लोकांमुळे. हे अलिबागसे आहे क्या असं मी नाही म्हणत आहे मंडळी, माझ्यावर चिडू नका, असं काय नसतं, पण हिच्यासारखे चोमुडे लोकं असतात ना, म्हणून समजलं. हिला बोला, मला मी नाही बोलली आहे काय, मी नाही बोलली हां. आणि तो एक गॉगल काय घेऊन दिला आहे त्या शुमारने, तर तेच लावून आपली कशावर पण आपला तो गॉगल लावून, ही मला वाटतं बोंबडाचे व्हिडिओ जास्त बघते, हिला असं वाटतं भाई बोंबडासारखी मी पण इकडची हिरोईन, मैं हीरोइन हूँ, कभी मुझे गुड्डी कहते हैं, कभी बाल बुड्ढी कहते हैं, कभी चोमुड़ी कहते हैं, कभी वावलुड्डी कहते हैं, तू जो अच्छा समझे ये तुझ पे छोड़ा है, तुझसे जीवन भर का रोस्टिंग का नाता जोड़ा है, कभी इसे गुड्डी कहते हैं, कभी चोमुड़ी कहते हैं. काल गाणं इतकं एपिक होतं ना, मस्त. मी ओरिजिनल सॉन्ग विसरली आहे मंडळी, हेच गाणं लक्षात आहे माझ्या. एनिवेज, मला हे सांगायचं होतं की काय ते घालून अवतारच करून फिरत असते. आणि ही पण एक आपल्या बोचूसारखी काय पण आपलं कोणाचा आमच्या ह्या आत्या आणि माझ्या आईच्या मावस भावाच्या काकाच्या मुलाचं बारसं आहे असं, मुलाच्या मुलाचं बारसं आणि असं, मग ह्या माझा आईचा सख्खा मामे भाऊ. अरे बापरे, हो का. आणि काय तुझ्या त्या फ्रेंडचं लग्न काय ते झालं, ती जिममध्ये होती ती ॲक्ट्रेस फ्रेंड, लग्न नाही, लग्न एंगेजमेंट झाली, तुला सांगितलं का? हां, बोलवलं का तुला लग्नाला बोलवणार वाटतं. ए गुड्डी, तुला कोण उभं नाही करत ग, म्हणजे आमचं तर सोडच, आम्ही कशाला तुला, पण तुझे बिरादरीवाले पण तुला नाही. ती बघ ओल्डी बोचुमन, सगळ्यांबरोबर फिरते, सगळ्यांना भेटते, सगळ्यांबरोबर प्लॅन बनवते, त्या फेकेवीला भेटते, त्याच्यानंतर आता पक्कावला फिरवत होती पक्क्याला, आणि तिथे फॅशन शोला सगळ्यांबरोबर प्लॅन करत होती, पण तू इतके वेळाला तिला बोलवलं, बचना ताई बचना ताई, फन्नी दादा फन्नी दादा, पण आले का तुझ्याकडे इतके वेळेला ते तिकडे येऊन पण तुझ्याकडे पाय नाही लावला त्यांनी. शी, हिला कोण, आम्ही का मग आम्ही का विचारणार? आणि ही कशाला अपेक्षा करते? हिला स्वतःच्याच लोकांमधले लोक हिला फ्रेंड पण नाही मानत. शी गुड्डी चोमुडी. आणि काय तर ते फ्रॉडचा व्हिडिओ घेऊन आली, तर ॲक्टिंग तर बघितली का हिची? काय बापरे ॲक्टिंग आणि काय ते. आणि कॅमेरा असा पकडते ना, असं असं वर बघूनच बोलत असते, अशी वर मान करूनच बोलत असते अशी हाय. म्हणजे ती नाही किल्पा काकू नाही, आपलं अमिताभ बच्चनचं कसं आहे हाय हाय असं वाला तसं वाला, असं एकदम शहनशाह वाटते ना एकदम चोमुडी. तर चोमुडी आहे ना अशी शहनशाहसारखी अशी वर बघून काहीतरी बोलत असते नेहमी बघावते. आणि फ्रॉडचा व्हिडिओ केला तर त्याच्यामध्ये तर काय काय सांगत होती, पश्चाताप म्हणे, पश्चाताप. पश्चाताप नसतं गं ते, पश्चाताप असतं. शिक्षिकेची पोरगी आणि स्वतः पण लेक्चरर होती म्हणे. कशाला ना परत परत बोलायला लावतात. आणि काय तर म्हणे की ना त्या ना कोणतरी मी घुमीचा व्हिडिओ बघितला होता, तिचं पण सेम झालेलं, पण मला वेळच नाही मिळाला बघायला. आणि जेव्हा मग माझ्याबरोबर झाला ना तेव्हा मी म्हटलं तुमच्याबरोबर मी हे शेअर करते. आणि असं नाही की आम्ही कंटेंट क्रिएटर आहोत म्हणून आमच्याबरोबर कॉन्टेंट क्रिएटर, अरे देवा काय कॉन्टेंट आहे वा, आणि काय क्रिएट करतायत, भारीच एकदम. काही येड्यासारखं बडबडत बसायचं, इररिलेव्हेंट बोलत असते, काही बडबडायचं नुसतं असंच कॅमेरासमोर माझं बाळ, माझं लेकरू, माझं हे झालं, शिशी झाला, शुशू झाला, पुप्पू झाला, आणि हे सगळं बडबडत बसायचं आणि झालं मोठे कॉन्टेंट क्रिएटर. हां, विषयापासून भरकटली. मला हे सांगायचं आहे तर हिने म्हणे की मी त्याचा व्हिडिओ नाही बघितला, पण हिच्या डोक्यात होतं ते असं काहीतरी कॉन्टेंट आलेलं आहे मार्केटमध्ये, हे चल रहा है म्हणून. आणि म्हणून लगेच हिच्याबरोबर असं काहीतरी झाल्याबरोबर हिने लगेचच हां आत्ता तर मला छापना तो बनताय ना कॉन्टेंट, म्हणजे 700 रुपये गेले मंडळी, 700चे 7,000. मी चाचू आईंना बोलली, म्हणजे हिची जी चाचू आई आहे आई, त्यांना बोलली की ठीक आहे तुमचे 700 गेले ना, म्हणजे त्या होत्या ना घरी, हिच्या चुकीमुळे गेलं म्हणून त्या नाराज झाल्या असतील, मग हिने दिले असेल त्यांना की काय काय नाही हो, आपण या येड्यांकडनं वसूल करूया, मी एक व्हिडिओ बनवते, तुम्हाला 700चे 7,000 देते मी, तुम्ही काळजी नका करू. असं करून ही चोमुडी असे चुना लावायला एक नंबर आहे, बसली लगेच इकडे व्हिडिओ करत. आणि काय बोलते, मेरे साथ हुआ तुम्हारे साथ नहीं होना चाहिए. अगं बाई कशाला कशाला, इंग्लिश काय हिंदी काय आणि काय काय रे बाबा उल्हास, राहू दे चोमुडी, तू ते जे म्हणतेस ना ते नॉर्मल बोलतेस ना तेच बोलू, उगाचच नको काहीतरी वेगळा वेगळाच बोलू. सतत वर खाली वर खाली करून इतकं गरम होतं आहे. आणि फ्लॅट सिस्टममध्ये कसं तुम्ही AC लावू शकता. आमचं पडलं शेतातलं घर, हां काय सेन्स बनतो या गोष्टीला? फ्लॅट सिस्टममध्ये AC लावू शकतात, आमचं शेतातलं घर का शेतातल्या घरात AC नसतो? लोकं एवढे मोठे मोठे फार्म हाऊस बांधतात, हां एकदम भर जंगलामध्ये जंगल हाऊस बांधतात, ते AC नाही लावत? लावतात, एकदम लक्झरियस घरं असतात. तुला काय माहिती चोमुडी, आणि काय म्हणजे फार्म हाऊस आहे, शेतातलं घर आहे, शेतातलं घर म्हणजे काय फार्म हाऊस, फार्म हाऊस आहे तर मग त्याच्यामध्ये AC लावू शकत नाही किंवा AC असेल तर आपण फ्लॅट सिस्टममध्येच लावू शकतो. हे काय म्हणजे काय लॉजिक आहे? काय पण बडबडत असते. कुठे आहे तो इंजिनियर, कुठे आहे? तर आता ना असे रट्टे देणार ना. अरे बघ रे हिला, येडीला, चोमुडीला, हां जरा गप कर तिला, काय पण बडबडत असते नुसती. म्हणजे ही आता काय बोलली ना, हिने ज्ञान पेलला ना तर तुलाच धरणार मी. ही पण स्वतः पण इंजिनियर आहे ना मोठी, हां पॉलिटेक्निकला म्हणे शिकवायची आणि काय काय करायची. हिला ना, हिला शिक्षणाची गरज आहे. हिचं झालंय, मला वाटतं पडली ना ती, ते डोक्यावर पडलेली वाटतं, तेव्हापासनं अशीच भरसटल्या की करते. आणि त्या मुलाला अजून डायपर घालते, आता 3 वर्षाचा होईल ना तो, अजून डायपर. आता त्याला पॉटी ट्रेनिंग, सुसू ट्रेनिंग सगळं जमलं पाहिजे. अजून काय डायपर आणायला गेली होती. काय रे बाबा, कसले म्हणजे काय नुसतं ना तेच असं कॅमेरा घेऊन भटकायचं बस. ह्या पलीकडे यांना काय येतं हाच एक मोठा प्रश्न आहे. आणि ह्यांचं हे फालतू कॉन्टेंट चालतं ना, आणि ह्यांना काहीतरी ती उपाधी दिली ना लोकांनी, म्हणून तर आता तर काय बघायलाच नको, बेछूट छुटले ते. ह्यांना असं वाटतं आपण तर काहीतरी महानच. बघितलं ना हिची मजल बघा, हिचं कॉन्टेंट काय काय काय. आता हे कॉन्टेंट लोक एडिटर ठेवणार, एडिट करणार, म्हणजे ते हे बघणाऱ्याला म्हणजे काय त्रास आहे. मी बघते तर मला वाटतं बिचारा तो एडिटर पण पैशासाठी, त्याला पगारासाठी सहन करेल, मग आता काय करणार. नाहीतर हे सोपं काम नाही मंडळी, हे असलं बघणं, असलं कन्झ्युम करणं हे बहुत डिफिकल्ट आहे. साध्या सोध्या माणसाची कामं नाही ती. आणि दुसरी गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, एकदम इम्पॉर्टंट, नाही तर मी विसरून जाईल. डायलॉगबाजी म्हणजे आजकाल अशी आहे, डायलॉग काय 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 शोधून आणते. हिला असं वाटतं की आता आपण पण आपली क्रिएटिव्हिटी दाखवूया. मध्येच काहीतरी तर ते चवयत्री बनण्याचा झटका आलेला आणि आता काहीतरी डायलॉगबाजी करण्याचा झटका येतोय. आणि माझे व्हिडिओज फॉर सम रिझन काय बोलते काय नाही असं मनामनातनं तर आहे ना मज्जा घ्यायला किंवा असं काहीतरी स्टाईल कॉपी करायला तर बघतेस ना चोमडी, मला सगळं कळतं, सगळं छोट्या छोट्या गोष्टीत तू मला कॉपी करते. असं काहीतरी डायलॉगबाजी करायला जाते. तर काय तर म्हणे की आपलं काय, मी हे थोडंसं व्हाईट वॉलपेपर लावला जो होता तो, आणि दुसरा तो होता तो ब्लॅक, म्हणजे ठीक आहे अर्ध्या भिंतीला ब्लॅक आहे, अर्ध्या भिंतीला व्हाईट आहे, पण आपल्याला काही प्रॉब्लेम नाही, काही फरक पडत नाही. आपल्याला कोणाला दाखवायचं आहे, आपण कुठले अंबानी आणि आपल्याकडे कुठले पंतप्रधान येणार आहेत. आणि त्याच्यावर बापरे लोकांनी काय भारी डायलॉग आणि कसली सॉलिड आहे आणि कसलं मस्त, मला खूप आवडला हा डायलॉग आणि खूप मस्त बोलतेस आणि कशी भिडसतेस आणि कसं खरंच आहे तुझं, मला पण असंच वाटतं, आपण जे करतो ते स्वतःसाठी, आपलं घर आपलं घरकुल असतं, आपण लोकांना दाखवायला असं एक ना हजार, हजार नाही, हे एक आहे 3-4 कॉमेंट आहेत असे. तर मला हे म्हणायचं आहे की बाबा भले ते अंबानी अंबानीशी तुझं एकतर मुळात कम्पॅरिझनच नको. अंबानी तर जाऊ दे आता, काय म्हणजे अंबानीचं काय असेल, काय पण नसेल, म्हणजे कशाचीच त्याच्या कशाचीच सर नाही ना बाबा, तर ते कम्पॅरिझनच नको. आणि पंतप्रधान, पंतप्रधान का घरी पंतप्रधान येणार तरच घर छान ठेवणार का? स्वतःचं म्हणून काय असतं की नाही? म्हणजे मला पर्सनली कोणी विचारलं ना तर मी स्वतः पण असं काहीही असं उगाचच नको तिथे कॉम्प्रोमाइज करून राहणार नाही. म्हणजे जिथे करायचं तिथे मी कॉम्प्रोमाइज करेन, पण हे म्हणजे असं झालं ना की नको तिथे लोक पैसा उडवतात आणि पाहिजे तिथे असं दाखवतात की आपण किती काटकसरी आहोत आणि कसं. अरे जिथे करायचं तिथे व्यवस्थित खर्च करा ना. घर एक वास्तू आहे आणि जर ती छान दिसली पाहिजे, छान वाटलं पाहिजे, हे आपल्याला स्वतःला ते वाटलं पाहिजे. जुगाड काय त्याची, कुठेही काहीही जुगाड काय करायचा? म्हणजे ह्या माणसांना चालतात, आता ती गोष्ट वेगळी आहे, पण मग तुमची टेस्टच तशी आहे किंवा तुम्ही स्वतः तसेच आहात, ते कबाड्यात कसं पण कसंही राहायचं, आपलं करायचं म्हणून करायचं असं आहे तर ठीक आहे. बट हे काही असं सरसकट बोलू नका की असं आहे तर मग कोण पंतप्रधान आहे येणार आहे म्हणून काय, पंतप्रधान येणार नाही म्हणून काय झालं? आपलं घर छान असावं, आपलं घर सुंदर दिसावं, आपलं घर व्यवस्थित असावं. आता एवढा खर्च आपण केला आहे तर छोट्याशा गोष्टीला आपण मागे पुढे नको बघूया, हाच विचार असतो ना. हे ह्याला काय अर्थ आहे, काय करून ठेवलं, कुठला पण लावलाय, मग मीच लावला, मी एकटीच होते म्हणून मी स्वतःच लावला. अरे कुठे तो, कुठे शुमार, शुमारला ना आता देणार मी असं एक ना रट्टा रट असे रट्टे देणार ना, नुसता आपला फुकट्या एक नंबरचा चिंदी चोर, चवन्नी चोर, नुसता जिकडे पण पैसे काय पण असेल ना तिकडे आपला जातो आणि काम पण टुक्कार करतो, टुक्कार बरोबर ह्याचं नाव. हा हिच्यासाठी बेशुमार आणि असा तर एक नंबरचा टुकार आहे. असले कामं बघतील लोक तर कोण देणार बाई याला कॉन्ट्रॅक्ट? हा कसला कॉन्ट्रॅक्टर, 12 वाजवून ठेवले स्वतःच्याच घराचे. असो काय म्हणावं, ह्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे तुम्हाला असं 4 गोष्टी घरात असाव्यात पण व्यवस्थित असाव्यात आणि त्या 4 गोष्टींवर व्यवस्थित खर्च व्हावा ह्या मताचे तुम्ही आहात की 100 गोष्टी असा फापट पसारा नुसता पसारा असावा आणि काय पण करा असं जाऊ दे, आपलंच तर घर आहे, आपल्यालाच बघायचं आहे. असं नीटनेटक्या घरामध्ये तुम्हाला राहावंसं वाटतं की जाऊ दे कोण बघतंय, आपल्याला चालतंय, मुळात आपल्यालाच चालत नाही. या मताची मी तरी आहे. तुम्ही कुठल्या मताचे आहात मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope आजचं पॉडकास्ट तुम्हाला आवडलं असेल. भेटू आपण लवकरच उद्याच्या भागात नवीन कॅरेक्टरसोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्त राहा. Take care, bye. मासरामा.